नमस्कार मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिवस 5 जून. पर्यावरणाची घोषवाक्य. प्रदूषण हटवा, पर्यावरण वाचवा. पर्यावरणाशी नाते जोडा, आजारपणाला तोंड फिरवा. पर्यावरणाची करूया निगराणी, तेच देईल आपल्याला औषध आणि पाणी. जागतिक पर्यावरण दिवस साजरा करू, जागोजागी झाडे लावू. पर्यावरण वाचवा, भविष्य घडवा. झाडे लावा, जीव वाचवा. करू नका पर्यावरणाचा अपमान, नाहीतर होईल आपलेच नुकसान. कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी. जो देतो झाडाला पाणी, तो मनुष्य खरा ज्ञानी. वृक्ष कार्बन डायऑक्साईड घेतो, आपल्याला नवीन जीवन देतो. कराल झाडावर माया, तर मिळेल दाट छाया. पर्यावरण रक्षण हेच मूल्य शिक्षण.